D J Hari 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 Hari.
रानी देख, राजा ये मटकी एक पट्टी में तोड़ता है।
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर। चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर।
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर। चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर।
D J Hari Hari Hari.
मौसम बड़ा बेईमान है, दिल ये मेरा परेशान है। मौसम बड़ा बेईमान है, दिल ये मेरा परेशान है। समझाऊं कैसे ये दिल है दीवाना, बस में नहीं दिल का ये आना जाना। होती है जालिम ये दिल की लगी, होती है जालिम ये दिल की लगी।
जाने जाने वाले जा, ऐसी बात ना बढ़ा। जाने जाने वाले जा, ऐसी बात ना बढ़ा। आया है लेकर ये टोली कहीं से, किस्सा सुना होगा तुमने किसी से। चोरों को भी पड़ जाते हैं मोर, चोरों को भी पड़ जाते हैं मोर।
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर।
चांदी की डाल पर सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर।
D J Hari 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 Hari.
मटकी दिखा तू तोड़ के, या दौड़ जा गली छोड़ के, मटकी दिखा तू तोड़ के, या दौड़ जा गली छोड़ के। आए गए तुझसे कितने टपोरी, मटकी अभी तक है ये कोरी कोरी। पीछे हटा रे अपने कदम, पीछे हटा रे अपने कदम।
तेरी मटकी तोड़ेंगे, ऐसे हम न छोड़ेंगे। तेरी मटकी तोड़ेंगे, ऐसे हम न छोड़ेंगे। मौसम जवानी के ना बीत जाए, किस्सा सुनो एक हम भी सुनाए। चोरों के घर भी आते हैं चोर, चोरों के घर भी आते हैं चोर।
D J Hari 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 Hari. D J Hari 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 Hari.
रानी देख, राजा ये मटकी एक पट्टी में तोड़ता है।
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर। चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर।
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर। चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर।
D J Hari Hari Hari.
मौसम बड़ा दिल ये मेरा परेशान है, मौसम बड़ा दिल ये मेरा है। समझाऊं कैसे ये दिल है दीवाना, बस में नहीं दिल का ये आना जाना। होती है जालिम ये दिल की लगी, होती है जालिम ये दिल की लगी।
जाने जाने वाले जा, ऐसी बात ना बढ़ा। जाने जाने वाले जा, ऐसी बात ना बढ़ा। आया है लेकर ये टोली कहीं से, किस्सा सुना होगा तुमने किसी से। चोरों को भी पड़ जाते हैं मोल, चोरों को भी पड़ जाते हैं मोल।
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर।
चांदी की डाल पर सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर।
D J
या ठिकाणी यशवंतनगर गोविंदा पथक, सगळ्यांनी हात वरती करायचा आहे. यशवंतनगर गोविंदा पथक सलामी देत आहे. ओके, जसं सिरियल मध्ये खंडेराय होते तशा मंचावरती अक्षय दादा आहे. खूप बरं आहे, बाकीचे ओरडत आहेत.
यांनी या दहीहंडी उत्सव उत्सवासाठी अनमोल विशेष सहकार्य केलं, त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. आणि या ठिकाणी आता गोविंदा पथक जे आलेलं आहे त्यांचंही मनापासून स्वागत आहे.
गोविंदा पथकाने नाव सांगायचे काय?
तुमच्या सगळ्यांचा बाप आला. ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसल ना, त्या दिवशी आपला खेळ खलास. यमदेव जरी रेडावर बसून आला का नाही, तरी आपण अशा थाटात उभं राहायचं.
चला सलामी चालू करूयात. अक्षय भाऊ कौदरे यांचं आगमन झालेलं आहे.
अक्षय भाऊ कौदरे आणि गोविंद पथकाचं खरोशीचं आगमन या ठिकाणी होत आहे. विनंती आहे, कृपया पुढे या. चला, मी बजरंग दल संचालित मी अक्षय भाऊ कौदरे यांच्या गोविंद पथकाला विनंती करतोय, आपला एक प्रतिनिधी मंचावर पाठवा. अक्षय भाऊ कौदरे विनंती करतो आपल्याला.
आम्ही तुम्हाला बैल लावू, बैल. आणि बैल कधी एकटा येत नाही, जोडीने येतो. नागराज.
ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसल ना, यमदेव जरी रेडावर बसून आला का नाही, तरी आपण अशा थाटात उभं राहायचं आणि आपला अवतार करून त्या रेड्याची फाटली पाहिजे. अशी अशी अशी
येईल. हात वरती सर्वांचे हात. पाठीमागे सरा, सहकार्य करा युवक मित्रांनो, थोडं थोडं पाठीमागे. बॅरिकेड जरा जास्त मजबूत नाही हे विनंती आहे. समोर आपण जे युवक सहकारी आहात, आपल्यासाठी छान असा दहीहंडी उत्सव साजरा होतोय. विनंती, आपण थोड्यानी सहकार्य करा, पाठीमागे थांबा.
ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसेल ना, त्या दिवशी आपला खेळ खलास. यमदेव जरी रेडार बसून आला का नाही तरी आपण अशा थाटात उभं राहायचं की आपला अवतार बघून त्या रेड्याची फाटली पाहिजे. कशी अशी तर नाही.
मित्रांनो, आपण आलो आहोत बाबाजी शेठ काळे यांच्या बंगल्यावरती जेवण करायला. यांचे स्वर्गीय अभिषेक दादा कौदरे व शुभम दादा कौदरे खरोशी गोविंदा पथक राजगुरुनगर यांचे आपल्याला प्रत्येक वर्षी जेवण असते. आत्ताचे होणारे भावी आमदार बाबाजी शेठ काळे. मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, जेवण खूप मस्त होते. पुलाव भात, लापशी, लोणचे. बाबाजी शेठ काळे यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा व घंटेचे बटन दाबा. धन्यवाद.